Namrata HomeChef शे मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मऊ आणि लुसलुसीत अशी इडली. यासाठी मी तीन कप रेशनचे तांदूळ, एक कप उडीद डाळ, अर्धा कप चणा डाळ, अर्धा कप जाड पोहे आणि एक चमचा मेथी. हे सर्व साहित्य पाच ते सहा तास भिजत ठेवले आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आणि नंतर हे बॅटर दहा ते बारा तास आंबवण्यासाठी ठेवून दिले. आता हे बॅटर चांगलं आंबून वरती आलेलं आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालून चांगलं फेटून घेतले. त्यानंतर इडली पात्राला तेल लावून त्यात पीठ टाकले आणि त्या झाकण लावून दहा ते बारा मिनटं वाफून घेतलं. अशा प्रकारे आपली मऊसूत आणि लुसलुशीत अशा इडल्या तयार आहेत. या च इडल्या नारळ चटणी किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व कराव्या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब नक्की करा.